नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. आपण nagrikshastranची सहावी इयत्ता सहावीची सिरीज सुरू केली होती. तर पार्ट 1मध्ये आपण आपले सामाजिक जीवन व समाजातील विविधता याविषयी बघितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला ग्रामीण स्थानिक शासन संस्था व शहरी शासन संस्था आणि यांच्याविषयी माहिती बघायची आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी स्टेट बोर्ड हे खूप उपयुक्त आहे, तरी तुम्हाला हा स्टेट बोर्ड स्किप करता येत नाही. तरी आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे पाहाल आणि विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे द्याल. चला तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ग्रामीण स्थानिक शासन संस्था यामध्ये आपल्याला ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. तर समाजाचे नियमन करण्यात स्थानिक शासन संस्था महत्त्वाची भूमिका पार पाडतात. आपल्या देशात या संस्थांबरोबरच संघशासन व राज्यशासनही समाज नियमनाच्या कामात सहभागी असते. स्थानिक शासन संस्थांचे ढोबळमानाने ग्रामीण व शहरी स्थानिक शासन संस्था असे वर्गीकरण केले जाते. या पाठात आपण ग्रामीण भागातील स्थानिक शासन संस्थांविषयी जाणून घेऊया. ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद या ग्रामीण स्थानिक शासन संस्थांना एकत्रितपणे पंचायत राजव्यवस्था असे म्हटले जाते. मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला? शासन, राज्य शासन व स्थानिक शासन. आपल्या देशात तीन पातळ्यावरून राज्यकारभार चालतो. संपूर्ण देशाचा राज्यकारभार संघशासन चालवते. संरक्षण, परराष्ट्र व्यवहार व चलन इत्यादी विषय संघशासनाच्या कक्षेत येतात. दुसऱ्या पातळीवर राज्यशासन असते. महाराष्ट्राचे राज्यशासन कायदा, सुव्यवस्था, आरोग्य, शिक्षण यांच्या संबंधित कायदे करते. तिसऱ्या पातळीवर स्थानिक शासन संस्था असतात. ग्रामीण भागातील स्थानिक शासन संस्था पंचायती राज्यव्यवस्था म्हणतात. मित्रांनो, स्थानिक शासन संस्था ह्या दोन प्रकारे असतात, एक ग्रामीण आणि एक शहरी. तर ग्रामीण याच्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद या तीन समित्या येतात आणि शहरीमध्ये नगरपंचायत, नगर परिषद व महानगरपालिका या तीन समित्या येतात. तर आपल्याला पहिले ग्रामपंचायत याच्याविषयी बघायचे आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक गावाचा कारभार ग्रामपंचायत करते. 500 पेक्षा कमी लोकसंख्या आहे असा दोन किंवा अधिक गावांसाठी एकच ग्रामपंचायत असते. तिला गट ग्रामपंचायत म्हणतात. पाणी पुरवठा, दिवाबत्ती, जन्म, मृत्यू, विवाहांच्या नोंदणी इत्यादी कामे ग्रामपंचायत करते. त्यानंतर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व अधिकारी. तर त्याच्यामध्ये पहिले सरपंच येतात, त्यानंतर ग्रामसेवक.
आणि ग्रामसभा. तर आपल्याला पहिले सरपंच. सरपंच हे ग्रामपंचायतीच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. निवडून आलेल्या सदस्य आपल्यापैकी एकाची सरपंच आणि एकाची उपसरपंच म्हणून निवड करतात. ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्याच अध्यक्षतेखाली होतात. गावाच्या विकास योजना प्रत्यक्ष राबवण्याची जबाबदारी सरपंचावरच असते. योग्य पद्धतीने कारभार न करणाऱ्या सरपंचावर ग्रामपंचायतीच्या सदस्यांना अविश्वासाचा ठराव मांडता येतो. सरपंच उपस्थित नसेल तेव्हा ग्रामपंचायतीचे कामकाज उपसरपंच पाहतो. त्यानंतर ग्रामसेवक. ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा सचिव असतो. त्यांची नेमणूक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी करतात. ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहणे, ग्रामपंचायतीचा विकास योजना गावातील लोकांना समजून सांगणे इत्यादी कामे ग्रामसेवक करतो. त्यानंतर ग्रामसभा. ग्रामीण भागात किंवा गावात राहणाऱ्या मतदाराची सभा म्हणजेच ग्रामसभा. ग्रामसभा हे स्थानिक पातळीवरील लोकांचे सर्वात महत्त्वाचे संघटन आहे. त्यानंतर प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान 6 सभा होणे बंधनकारक आहे. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचावर असते. प्रत्येक आर्थिक वर्षाच्या पहिल्या सभेत ग्रामपंचायतीने सादर केलेला वार्षिक अहवाल आणि हिशोबावर ग्रामसभा चर्चा करते. ग्रामसभेच्या सूचना ग्रामपंचायतीला कळवल्या जातात. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या विकास योजनांना ग्रामसभा मान्यता देते. शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यास कोणत्या व्यक्ती पात्र आहे हे ठरवण्याचा अधिकार ग्रामसभेला असतो. त्यानंतर ग्रामसभेत महिलांचा सहभाग. ग्रामसभेच्या बैठकीपूर्वी गावातील महिलांची सभा होते. तिथे महिला अधिक मोकळेपणाने वेगवेगळ्या प्रश्नांची चर्चा करतात. पिण्याचे पाणी, दारूबंदी, रोजगार, इंधन, आरोग्य इत्यादी विषयाबाबत महिला ग्रामसभेत अधिक आस्थेने बोलतात. आवश्यक ते बदल घडण्यासाठी उपायही सुचवतात. पंचायत समिती. एका तालुक्यातील सर्व गावाचा एकत्रित असा विकासगट असतो. विकासगटाचा कारभार पाहणारी संस्था म्हणजे पंचायत समिती आहे. त्यानंतर ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांना जोडणारा दुवा म्हणजे पंचायत समिती असते. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने. गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत अनेक योजना व उपक्रम राबवते. त्यासाठी ग्रामपंचायतीजवळ पैसे आणणे आवश्यक आहे. विविध करांची आकारणी करून ग्रामपंचायत पैसा उभा करते. घरपट्टी. ग्रामपंचायतीच्या आपल्याला काही उत्पन्नाची साधने बघायची आहेत तर त्या घरपट्टी, पाणीपट्टी, आठवडे बाजारावरील कर, यात्रा कर, राज्यशासन आणि जिल्हा परिषद यांच्याकडून मिळालेले अनुदान यावरून ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने हे मिळवता येतात.
त्यानंतर मित्रांनो, हे आपल्याला फोटो दिसत आहे. यामध्ये आपण लोक ग्रामपंचायत कार्यालयासमोर काही लोकांची गर्दी आहे आणि ते चर्चा करत आहेत. तर बघूया कशाबद्दल चर्चा करत आहेत. ग्रामपंचायतीच्या निवडणुका तर पार पडल्या, गावात केवढी धामधूम होती. आता 5 वर्षात गावाचा विकास कसा होतो ते बघू. ग्रामसभा कशासाठी आहे मग? आपण सर्वांनी ग्रामसभेस उपस्थित राहायला पाहिजे. ग्रामपंचायतीने जर चांगला कारभार केला नाही तर तेवढ्याने काय होते? आपण प्रतिनिधींना प्रश्न विचारले पाहिजे. विकास कामाबद्दल चौकशी केली पाहिजे. आपणही नव्या कल्पना सुचवल्या पाहिजेत. तर पंचायत समितीचे पदाधिकारी. पंचायत समितीच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. निवडून आलेले प्रतिनिधी आपल्यापैकी एकाची सभापती आणि एकाची उपसभापती म्हणून निवड करतात. पंचायत समितीच्या सभा बोलावणे आणि सभाचे कामकाज चालवणे ही जबाबदारी सभापतीची असते. सभापतीच्या अनुपस्थितीत उपसभापती काम पाहतो. पंचायत समितीची कामे आपल्याला बघायची आहेत. तर पंचायत समितीची कामे, लोकांची कामे, आरोग्य, पाणी पुरवठा, स्वच्छता, शेती, शिक्षण, उद्योग, लोककल्याण. यामध्ये लोकांची कामे, यामध्ये लोकांची कामामध्ये रस्ते, गटारे, विहिरी, कुलूप, कुपन नलिका. त्यानंतर आरोग्यामध्ये ते रोगप्रतिबंधक लस. त्यानंतर पाणी पुरवठ्यामध्ये ते स्वच्छ पिण्याचे पाणी. त्यानंतर स्वच्छता, रस्त्याची स्वच्छता, कचऱ्यांची विल्हेवाट. त्यानंतर शेती, शेती व पशुधन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांना मदत. त्यानंतर शिक्षण, प्राथमिक शिक्षण, उद्योग, हस्तोद्योग आणि कुटीरोद्योग यांच्या व्यवसायाला चालना. त्यानंतर दुर्बल घटकांना आर्थिक मदत करणे हे लोककल्याणमध्ये येते. गटात कोणती कामे केली पाहिजेत त्या योजनांचा आराखडा पंचायत समिती तयार करते. प्रत्येक महिन्यात पंचायत समिती किमान एक तरी सभा होणे आवश्यक असते. पंचायत समितीला जिल्हा निधीतून काही रक्कम मिळते. विकास गट करायच्या विकासाच्या योजनांसाठी पंचायत समितीला राज्य शासनाकडूनही अनुदान मिळते. त्यानंतर जिल्हा परिषद. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद असते. महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहेत, परंतु जिल्हा परिषदा मात्र 34 आहेत. कारण मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा हे ग्रामीण लोकवस्तीचे भाग नाहीत, म्हणून त्यासाठी जिल्हा परिषद नाही. त्यानंतर जिल्हा परिषदेचे पदाधिकारी. जिल्हा परिषदेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. निवडून आलेले प्रतिनिधी आपल्यापैकी एकाची अध्यक्ष आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. जिल्हा परिषदेच्या सभाचे अध्यक्षपद जिल्हा परिषद अध्यक्षाकडे असते. सभांचे कामकाज त्यांच्या नियंत्रणाखाली चालते. जिल्हा परिषदेच्या आर्थिक व्यवहारावर अध्यक्षांचे नियंत्रण असते. जिल्हा परिषदेच्या निधीतून योग्य तो खर्च करण्याचा अधिकार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला असतो. अध्यक्षाच्या गैरहजेरीत ही कामे उपाध्यक्ष पार पाडतो. आहे का तुम्हाला जिल्हा परिषदेचा कारभार कसा चालतो? तर जिल्हा परिषदेचा कारभार विविध समित्यांमार्फत चालवला जातो. वित्त समिती, कृषी समिती, शिक्षण समिती, आरोग्य समिती, जलव्यवस्थापन व स्वच्छता समिती इत्यादी. महिला व बालकल्याण समिती महिलांचे आणि बालकांचे प्रश्न विचारात घेतात. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदे घेतलेल्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी करतो. त्यांची नेमणूक राज्य शासन करते. त्यानंतर मुलांनो, आपल्याला एक उपक्रम करायचा आहे. कल्पना करा, तुम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहात. तुमच्या जिल्ह्यात तुम्ही कोणत्या विकास कामांना प्राधान्य द्याल ह्याबद्दल विचार करायचा आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेची कामे: शिक्षणविषयक सुधारणा, आरोग्यविषयक सुविधा, त्यानंतर पाणी पुरवठा, बी बियाणांचा पुरवठा आणि दिवाबत्तीची सोय, गावाच्या परिसरात झाडे लावणे, ही सगळे कामे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची आहेत. त्यानंतर काय कराल? दिनेश आणि नयनाला खालील गोष्टी मिळवण्यासाठी कुठे जायला पाहिजे? याबद्दल मित्रांनो तुम्ही विचार करायचा आहे आणि व्हिडिओ पॉज करून आन्सर द्यायचा आहे. त्यानंतर पहिला बघूया छोट्या भावंडाच्या लसीकरणासाठी, दुसरा आहे वडिलांबरोबर सातबारा उतारा आणण्यासाठी, तिसरा आहे नव्या खतांचा वापर करण्याविषयी माहिती मिळवण्यासाठी, चौथा आहे अशुद्ध पाणी पुरवठ्यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी, त्यानंतर जन्माचा दाखला मिळवण्यासाठी आणि शेवटी आहे उत्पन्नाचा व जातीचा दाखला मिळवण्यासाठी. याबद्दल मित्रांनो तुम्हाला विचार करायचा आहे आणि व्हिडिओ पॉज करून आन्सर द्यायचे आहेत आणि कमेंट करून सांगायचे आहेत. त्यानंतर माहिती आहे का तुम्हाला 1992मध्ये 73 व 74वी संविधान दुरुस्ती झाली. या दुरुस्तीने ग्रामीण व शहरी स्थानिक शासन संस्थांना संविधानात स्थान दिले. परिसरांचा विकास कार्यक्षम रीतीने करण्यासाठी त्यांच्या अधिकारात वाढ केली. त्यांच्या अखत्यारीतील विषयी वाढवले. त्यांचा प्रभावीपणे काम करता यावे म्हणून त्यांच्या आर्थिक उत्पन्नाचे स्रोत वाढवले. त्यानंतर पंचायत राज्यव्यवस्था एक दृष्टिक्षेपात आपल्याला पाहायचं आहे. पहिला जिल्हा परिषद असते, त्याच्यामध्ये असतात एक अध्यक्ष आणि एक मुख्य कार्यकारी अधिकारी. त्यानंतर पंचायत समितीमध्ये सभापती असतात आणि एक गट विकास अधिकारी असते. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये सरपंच असते आणि ग्रामसेवक असते. सरपंच काय करते, हे मतदानाद्वारे निवडले जातात आणि ग्रामसेवक हे राज्य शासनाकडून नेमले जातात.
हे सर्व आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला निवडणूक कोण लढवू शकते? हे ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद या तिन्ही शासन संस्थांमध्ये निवडून येण्यासाठी काही पात्रतेच्या अटी पूर्ण कराव्या लागतात. उदाहरणार्थ, निवडून लढवण्यासाठी व्यक्ती भारताची नागरिक असावी, तिचे वय 21 पूर्ण असावे, स्थानिक मतदान यादीत व त्या व्यक्तींचे नाव समाविष्ट असावे. पात्रतेच्या या अटी शहरी स्थानिक शासन पात्रतेच्या या अटी शहरी स्थानिक शासन संस्थांनाही लागू आहेत. त्यानंतर स्थानिक शासन संस्था ग्रामीण हे आपल्याला बघायचं आहे. पंचायत समितीमध्ये आपण बघितले की ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद, त्यामध्ये सदस्य संख्या किती असते? पंचायत समितीमध्ये किमान 15 व कमाल 45, ग्रामपंचायतमध्ये किमान 7 व कमाल 17, जिल्हा परिषदमध्ये किमान 15 व कमाल 75. त्यानंतर पदाधिकारी, सभापती, उपसभापती असतात. त्यानंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष असतात आणि सरपंच किंवा उपसरपंच असतात. तर सरपंच, उपसरपंच ह्या ग्रामपंचायतीमध्ये असतात आणि जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष असतात. त्यानंतर अधिकारी कोण कोण असते? गट विकास अधिकारी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक असतात आणि जिल्हा परिषदमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. त्यानंतर मित्रांनो, हे स्वाध्याय दिलेले आहे, तर हे स्वाध्याय तुम्हाला पूर्ण कंप्लीट करायचे आहेत, कारण की हे स्वाध्याय तुम्हाला हा पाठ किती समजला यासाठी दिलेला असतो. त्यानंतर आपण चौथा धडा बघणार आहोत, शहरी स्थानिक शासन संस्था. मागील पाठात आपण ग्रामीण भागातील स्थानिक शासन संस्थांचे स्वरूप पाहिले. या पाठात आपण शहरी भागातील स्थानिक शासन संस्थांचे स्वरूप समजावून घेणार आहोत. शहरी स्थानिक शासन संस्थांमध्ये नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका यांचा समावेश होतो. त्यानंतर आपल्या देशात शहरांची संख्या खूप आहे. शहरे झपाट्याने वाढत आहेत. गावांची निमशहरे, निमशहरांची शहरे आणि शहरांची महानगरे होत आहेत. शहरांच्या आजूबाजूला असणाऱ्या ग्रामीण भागाचेही स्वरूप बदलले आहे. आपल्याला काही मुद्दे दिले आहेत, त्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. शहरांना भेडसावणारे मुख्य प्रश्न कोणते आहेत? तर शहरातील नातेवाईकांकडे दिवाळीची सुट्टी मजेत घालवलेली रेश्मा येथील काही प्रसंगाबाबत विचार करू लागली. रेश्माप्रमाणेच या प्रसंगावर तुम्ही विचार करा आणि दोन परिच्छेद लिहा. रुग्णवाहिकेचा सायरन्स जोरात वाजत होता आणि मोकळा रस्ता मिळत नव्हता. त्यानंतर पाणी कपातीच्या निर्णयामुळे पाण्याच्या टँकरसमोर गर्दी होती आणि बागांमध्ये लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांसाठी सोय केल्या जात होत्या. त्यानंतर शहरामधील सोयी व व्यवस्था आपल्याला पाहायच्या आहेत. ते उद्योग व्यवसायाच्या संधी असतात, त्यामध्ये वाढते सेवा क्षेत्र असते, मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळतो, मनोरंजन, कला, साहित्य इत्यादी सोयी उपलब्ध असतात. त्यानंतर समस्या काय आहे? तर अपुरा निवारा असतो, जागेची टंचाई असते, वाहतूक कोंडी असते, कचऱ्यांच्या विल्हेवाटाची समस्या असते आणि वाढती गुन्हेगारी आणि गलिच्छ वस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकसंख्यांचा असतो.
त्यानंतर आपल्याला नगरपंचायतबद्दल बघायचं आहे. तर नगरपंचायत हे शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तिथे नगरपंचायत असते. पूर्णतः खेडही नाही आणि शहरही नाही अशी काही ठिकाणे आपण पाहतो. येथील स्थानिक शासन संस्था म्हणजे नगरपंचायत होय. अन्य स्थानिक संस्थांप्रमाणे नगरपंचायती दर 5 वर्षांनी निवडणूक होते. निवडून आलेले प्रतिनिधी आपल्यापैकी एकाची अध्यक्ष आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. त्यानंतर सर्वच स्थानिक शासन संस्थांना काही आवश्यक कामे पार पाडावी लागतात. त्यानुसार ग्रामपंचायतीची आवश्यक कामे कोणती असे तुम्हाला वाटते? त्यानंतर नगरपरिषद. लहान शहरांसाठी नगरपरिषद हे स्थानिक शासन निर्माण केले जाते. नगरपरिषदेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. निवडून आलेले प्रतिनिधी नगरसेवक म्हणून काम करतात. नगरपरिषदेच्या निवडणुकांसंबंधी असणाऱ्या मोठ्या अलीकडेच काही बदल झाले आहेत. त्यानुसार नगरपरिषदेच्या अध्यक्षाची जनतेकडून थेट निवड केली जाते. नगरपरिषदेच्या नगरसेवकांची व नगरपरिषदेच्या अध्यक्षांची निवडणूक एकाच वेळी घेण्याविषयी तरतूद करण्यात आली आहे. नगरपरिषदेच्या सर्व सभांचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष भूषवतो. तेथील कामकाजाचे नियमन करतो. नगरपरिषदेच्या आर्थिक प्रशासनावर नगराध्यक्ष लक्ष ठेवतो. नगराध्यक्षाच्या गैरहजेरीत उपनगराध्यक्ष नगरपरिषदेचे कामकाज पाहतो. नगरपरिषदेला काही कामे करणे बंधनकारक असते, जी आवश्यक कामे आहे म्हणून ओळखली जातात. उदाहरणार्थ, सार्वजनिक रस्त्यावर दिवाबत्तीची सोय करणे, पाणीपुरवठा, सार्वजनिक स्वच्छता आणि मलनिसारणाची व्यवस्था करणे, जन्म, मृत्यू, विवाह यांच्या नोंदणी ठेवणे इत्यादी. त्यानंतर त्या व्यतिरिक्त नगरपरिषद जनतेला अधिक सेवा सुविधा मिळाव्यात म्हणून अन्यही काही कामे करते. त्यांना नगरपरिषदेची ऐच्छिक कामे म्हणतात. सार्वजनिक रस्त्यांची आखणी व त्यासाठी जागेचे संपादन करणे म्हणजेच ती मिळवणे, गलिच्छ वस्त्यांमध्ये सुधारणा करणे, सार्वजनिक बागा व उद्याने बांधणे, गुरांसाठी सुरक्षित निवारा उपलब्ध करून देणे इत्यादी ही कामे नगरपरिषदेची ऐच्छिक कामे आहेत. माहीत आहे का तुम्हाला? नगरपरिषदेसाठी एक मुख्याधिकारी असतो. नगरपरिषदेने घेतलेल्या निर्णयाची तो अंमलबजावणी करतो. त्याला मदत करण्यासाठी अनेक अधिकारी असतात. तुम्हाला असा अधिकारी व्हायला आवडेल का? तुम्ही आरोग्याधिकारी झालात तर कोणती कामे कराल? याबद्दल तुम्हाला विचार करायचे आहे. त्यानंतर नगरपरिषदेच्या उत्पन्नाचे मार्ग. त्यामध्ये मुख्यतः 5 मार्ग आहेत. घरपट्टी, शिक्षण कर, पाणीपट्टी, बाजारावरील कर आणि राज्य शासनाकडून मिळालेले अनुदान. त्यानंतर तुम्ही काय कराल? जेव्हा हे जे पिवळं ब्रॅकेट दिसत आहे त्यामध्ये तुम्हाला काही कंडिशन दिलेले आहेत, ते जर आल्या तर तुम्ही काय कराल? तर पहिली कंडिशन आहे कचरा वेचताना तुमच्या घरातील कचरा देताना. दुसरी, जलवाहिनी फुटल्यामुळे रस्त्यावर पाणी साठले आहे. त्यानंतर पाणीपुरीसाठी अस्वच्छ पाणी वापरले जात असल्याचे तुमच्या लक्षात आले आहे. त्यानंतर पुलावरून अनेकजण नदी निर्माल्यांच्या प्लास्टिकच्या पिशव्या टाकत आहेत. गलिच्छ वस्त्यांच्या सुधारणेचा नगरपरिषदेचा कार्यक्रम वृत्तपत्रात प्रसिद्ध झाला आहे, परंतु त्यातील एखादी कृती तुम्हाला अयोग्य वाटते. तर ह्या ज्या एवढ्या ज्या कंडिशन जर तुमच्यासमोर आल्या तर तुम्ही काय कराल या विषयाबद्दल तुम्हाला विचार करायचे आहेत. त्यानंतर नगरपरिषदेतर्फे आवाहन पत्र. डेंग्यूचा प्रसार रोखण्यासाठी डासाची उत्पत्ती थांबवता त्यासाठी एवढे करा. जुने टायर, नारळांच्या करवंट्या, जुने रिकामे डबे गच्चीवर किंवा आसपास साठवून ठेवू नका. त्यानंतर ताप उतरत नसल्यास ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या. त्यानंतर परिसर स्वच्छ ठेवा आणि तुमच्या घरात आणि परिसरात या आवाहनांच्या आधारे तुम्ही काय कराल याबद्दल तुम्हाला विचार करायचे आहे. त्यानंतर महानगरपालिका. मोठ्या शहरामध्ये नागरिकांना विविध सेवा देणाऱ्या स्थानिक शासन संस्थेला महानगरपालिका म्हणतात. महाराष्ट्रात प्रथम मुंबई येथे महानगरपालिका स्थापन करण्यात आली. शोधा म्हणजे आणखी समजेल. हे पिवळं ब्रॅकेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही उपक्रम दिलेले आहे ते करायचे आहे. जसं की आपल्या महाराष्ट्रात किती शहरांचा कारभार नगरपालिका पाहतो आणि तुमच्या शहराची महानगरपालिका केव्हा अस्तित्वात आली याविषयी तुम्हाला माहिती घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे बघूया, शहरांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या निश्चित केली जाते. दर 5 वर्षांनी महानगरपालिकांच्या निवडणुका निवडून येत आलेल्या प्रतिनिधी नगरसेवक असतात. ते आपल्यापैकी एकाची महापौर व एकाची उपमहापौर म्हणून निवड करतात. महापौर हा शहराचा प्रथम नागरिक मानला जातो. त्यानंतर महानगरपालिकेच्या सभांचा तो अध्यक्ष असतो. महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत शहरांच्या अनेक प्रश्नावर चर्चा होते. शहरांच्या विकासासंबंधी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. महानगरपालिकांच्या निवडणूक पद्धतीतही बदल करण्यात आलेले आहेत. त्यानुसार महानगरपालिका निवडणुकीत बहुसदस्य प्रभाग निर्माण केले आहेत. प्रत्येक प्रभागातून किमान 3 व जास्तीत जास्त 5 सदस्य निवडून दिले जातात. आपल्या प्रभागातून जितके सदस्य निवडून द्यायचे आहेत तेवढी मते मतदाराला देता येतात. उदाहरणार्थ, तुमच्या प्रभागातून जर 4 नगरपालिका सदस्य निवडून द्यायचे असतील तर तेथील मतदाराला 4 मते देता येतात.
त्यानंतर महानगरपालिकांच्या समित्या. महानगरपालिकांचा कारभार समित्यांमार्फत चालवला जातो. शिक्षण समिती, आरोग्य समिती, परिवहन समिती यापैकी काही महत्त्वाच्या समित्या आहेत. त्यानंतर महानगरपालिकांचे प्रशासन. महानगरपालिका आयुक्त हा महानगरपालिकांच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. महानगरपालिकेने घेतलेल्या सर्व निर्णयांची तो अंमलबजावणी करतो. उदाहरणार्थ, एखाद्या महानगरपालिकेने प्लास्टिक पिशव्यांच्या वापरावर बंदी आणण्याचा निर्णय घेतला असल्यास त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी महानगरपालिका आयुक्त करतो. महानगरपालिकेचे वार्षिक अंदाजपत्र तो तयार करतो. महानगरपालिकेच्या सर्वसाधारण बैठकींना तो उपस्थित राहतो. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला? एकूण लोकसंख्येत स्त्रियांचे प्रमाण जवळजवळ निम्मे आहे. तरीही राज्यकारभारात मात्र स्त्रिया अभावानेच दिसतात. आपल्या घरगुती कामातून स्त्रिया अन्न, इंधन, पाणी यासारखे अनेक महत्त्वाचे विषय रोज हाताळतात, पण याबाबत निर्णय घेण्यास मात्र त्यांचा वाटा नसतो. घरच्या पाण्याची काळजी महिला घेते, पण पाण्याच्या प्रश्नात तिचा सहभाग नसतो. स्थानिक शासन संस्थांमध्ये 50% राखीव जागांमुळे असे महत्त्वाचे प्रश्न तडीस येण्याची संधी महिलांना मिळाली आहे. नंतर खाली दिलेल्या यादीतून महानगरपालिकांची कामे शोधा व त्यांची एक सूची तयार करायची आहे आपल्याला. तर पाणी पुरवठा, रस्त्यावरील दिवाबत्ती, जन्म मृत्यू दर, विवाह नोंदणी, प्राथमिक शिक्षण, बांधकामांना परवानगी, शहरातील सार्वजनिक वाहतूक, धोकादायक इमारतीबाबत सूचना, अग्निशामक सेवा, रेल्वेचे वेळापत्रक ठरवणे, अनधिकृत बांधकामावर हातोडा, पर्यावरण रक्षण, देशाच्या सीमारेषांचे संरक्षण. यापैकी महानगरपालिकांची कामे कोणती आहेत ते शोधायचे आणि त्याची सूची तयार करायची आहेत. तर कर संकलन, एका चित्रामध्ये एक व्यक्ती कर संकलन भरताना दिसत आहे. त्यानंतर महानगरपालिकांचे उत्पन्नाचे मार्ग. तर महानगरपालिकेचे उत्पन्नाचे मार्ग खालीलप्रमाणे आहेत, जसे की घरपट्टी, मालमत्ता कर, पाणीपट्टी, व्यवसाय कर, मनोरंजन कर, कर उभारणी, राज्य शासनाचे अनुदान. त्यानंतर हे वाचल्यावर तुम्हाला काय वाटते हे पाहायचे. तुमच्या शहरात मेट्रो सुरू होणार आहे. 20 मजली इमारती बांधायला परवानगी मिळाली आहे. प्रत्येक विभागात उद्योगाने व विरंगुळा केंद्राची निर्मिती केली जाणार आहे. शुद्ध पाण्याचा वापर बागा व गाड्या धुण्यासाठी करण्यावर कारवाई होणार आहे. कचरा परिसरातच जिरवण्याचे बंधन घातले आहेत. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धाश्रमाची निर्मिती केली जाणार आहे.
तर हे सगळं हे पाहून तुम्हाला काय वाटते हे सांगायचे आहे. स्थानिक शासन संस्था शहरी, यामध्ये आपल्याला नगर परिषदेमध्ये दोन भाग पडतात, एक नगरपंचायत आणि महानगरपालिका. नगरपंचायतमध्ये सदस्य संख्या ही किमान 17 ते कमाल 38 असते. नगरपंचायतमध्ये किमान 9 तर कमाल 15 असते आणि महानगरपालिकामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात एकूण सदस्य संख्या ठरवते. त्यानंतर पदाधिकारी कोणते असतात तर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष ह्या दोन पदाधिकारी असतात. नगरपंचायतमध्ये अध्यक्ष व उपाध्यक्ष असतात आणि महानगरपालिकामध्ये महापौर व उपमहापौर असतात. त्यानंतर अधिकारी, यामध्ये मुख्य अधिकारी असतात. नगरपंचायतमध्ये कार्यकारी अधिकारी व महानगरपालिकामध्ये आयुक्त अधिकारी असतात. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला आरक्षण म्हणजे काय, आवश्यक आहे का? ग्रामपंचायत पंचायत समिती व जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपरिषद व महानगरपालिकामध्ये जितक्या जागा जनतेने निवडून द्यायच्या असतात त्यापैकी काही जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिकांच्या मागास वर्गातील लोकांसाठी राखून ठेवल्या जातात. या जागांवर त्या त्या गावातील लोकच निवडून येतात, यालाच जागांचे आरक्षण म्हणतात. तसेच एकूण जागांपैकी निम्म्या जागा महिलांसाठी राखीव असतात. समाजातील वंचित घटकांना व महिलांना गावाच्या किंवा शहराच्या कारभारात भाग घेता यावा, निर्णयात सहभागी होता यावे म्हणून आरक्षण आवश्यक असते. लोकशाहीतील सर्वांना सहभागी संधी असणे आवश्यक असते. त्यानंतर तुम्हाला हे स्वाध्याय दिलेले आहे, तर हे स्वाध्याय तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आशा आहे मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.